जोहार, जय आदिवासी. आपण पोहोचलेलो आहोत पालघर येथील असलेल्या 14 ऑक्टोबर समस्त आदिवासी जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये आणि हे दृश्य तुम्ही पालघर येथील जन आक्रोश विशाल मोर्चाचे पाहत आहात. जोरदार घोषणाबाजी सहित मोर्चाला सुरुवात झालेली आहे. नेमके इथल्या जमलेल्या लोकांच्या मागण्या काय आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आदिवासींच्या एकजुटीचा
विजय असो, विजय असो,
आदिवासींच्या एकजुटीचा
विजय असो, विजय असो.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है. एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है,
अरे ये तो बस अंगड़ाई है,
आगे और लड़ाई है.
अरे लड़ेंगे,
जीतेंगे,
लड़ेंगे,
जीतेंगे. सभा.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
अरे आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे,
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे.
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
हे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
हे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे सरकार हमसे डरती है.
उलगुलान उलगुलान,
गौराम काका करे पुकार,
उलगुलान उलगुलान,
गौराम काका करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार, राघोजी बांगरे करे पुकार. अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है,
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
गुंडा करे पुकार,
उलगुलान उलगुलान, जीतेंगे,
अरे लढेंगे, अरे लढेंगे, अरे आले रे आले, आले रे आले, आले रे आले, अरे कोण आला रे कोण आला,
जीतेंगे. आदिवासी आले, आदिवासी आले, आदिवासी आले. आदिवासी वाघ आला,
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला,
अरे कोण आला रे कोण आला,
आदिवासी वाघ आला.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
यूं धरती पे पानन फुले, पानन फुले, पानन फुले, यू धरती पे पानन फुले, पानन फुले, पानन फुले, मन में पड़े कहा पान तोड़जी, फूल तोड़जी, नहीं भूल जी, नहीं भूल जी, आमो नहीं भूल जी, यू धरती आखिले नहीं भूल जी, जीविले जी, नहीं भूल जी, नहीं भूल जी, आमो नहीं भूल जी, यू धरती आखिले नहीं भूल जी, नहीं भूल जी, नहीं भूल जी। जोहार, जिंदाबाद, जिंदाबाद।
जोहार मित्रांनो, आपण पालघरच्या 14 ऑक्टोबरच्या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि चार रस्त्यावरती जी लोकसंख्या आहे ती भरमसाठ आलेली आहे.
जिंदाबाद. मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आलेल्या आपल्या आदिवासी बांधवांच्या काही गाड्या आजूबाजूला अडकलेल्या आहेत, तर कृपया त्यांना रस्ता करून द्यायचा आहे आणि मोर्चा परत पोहोचवण्यासाठी मदत करायची आहे.
खूप मोठ्या प्रमाणात जन आक्रोश म्हणजे लोकांची गर्दी या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये झालेली आहे आणि हा मोर्चा आता हळूहळू कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाणार आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे, ज्या गाड्या मागे अडकलेल्या आहेत त्यांना कृपया रस्ता करून द्यायचा आहे.
सो आपण ह्याची दृश्य या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. लोकांच्या काय काय मागण्या आहेत नेमक्या तेही आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. सो तुम्ही बघत राहा.
लढेंगे, लढेंगे, हम सब, हम सब.
सारे आदिवासी एक समान, सारे आदिवासी एक समान, हम सब एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे,
अरे लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे,
अरे ये तो बस अंगड़ाई है,
और लड़ाई है,
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा,
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे धनगरांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या बंजारांचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
रे कमान.
सारे आदिवासी एक समान.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
हम सब हम सब आदिवासींच्या एकजुटीचा,
एक है. एक है. विजय असो, विजय असो.
आदिवासींच्या एकजुटीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो.
अरे आले रे आले, अरे आले रे आले, अरे आले रे आले, अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी आले. आदिवासी आले. आदिवासी आले. आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है. चीर देंगे.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे हम सब, हम सब
एक है. एक. विजय असो.
आदिवासींच्या एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे कोण आला रे कोण आला?
आदिवासी वाघ आला.
अरे आले रे आले, आले रे आले, अरे आले रे आले, आरक्षण आमच्या हक्काचं,
आदिवासी आले. आदिवासी आले. आदिवासी आले. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
अरे एक पुकार,
उल गुलान, उल गुलान.
गंगाराम काका करे पुकार.
उल गुलान, उल गुलान.
अरे एक तीर एक कमान,
सारे आदिवासी एक समान.
अरे एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
अरे बघताय काय, बघताय काय,
सामील व्हा, सामील व्हा.
अरे बघताय काय, बघताय काय?
सामील व्हा.
हम सब एक, हम सब एक, एक तीर एक कमान.
एक तीर एक कमान.
सारे आदिवासी एक समान.
हम सब
एक है.
हम सब आदिवासींच्या एकजुटीचा,
एक है. विजय असो, विजय असो.
आदिवासींच्या एकजुटीचा.
विजय असो, विजय असो.
ह्या नोकऱ्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
ह्या नोकऱ्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
ह्या नोकऱ्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
ना लोकसभा ना विधानसभा,
सबके ऊपर ग्राम सभा.
ना लोकसभा ना विधानसभा,
सबके ऊपर ग्राम सभा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
अरे दूध मांगेंगे तो खीर देंगे,
आरक्षण मांगेंगे तो चीर देंगे.
आदिवासींच्या एकजुटीचा,
विजय असो, विजय असो.
अरे आदिवासींच्या एकजुटीचा,
विजय असो, विजय असो.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे हमसे जो टकराएगा
मिट्टी में मिल जाएगा.
अरे लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
अरे लाठी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
अरे बघताय का, बघताय काय?
शामिल व्हा, शामिल व्हा.
एकंदरीत या आजच्या मोर्चामध्ये किती जन आक्रोश आहे हे तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवलं. हजारो असे आंदोलक या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि पालघर जिल्ह्याचा हा जन आक्रोश विशाल मोर्चा खराच एक विशाल रूप घेतलेला आहे आणि हा मोर्चा हळूहळू आता पालघर कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना तुम्ही पाहत आहात. आजच्या भरपूर अशा मागण्या आहेत, पण जो मुख्य मागणी आहे तो बंजारा धनगर समाजाला विरोध दर्शवणे, आदिवासी आरक्षणामध्ये त्यांना हिस्सा देऊ नये यासाठी असा हा मोर्चा आहे. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यातील अनेक असे विषय या मोर्चामध्ये सामील केलेले आहेत. पुढे भरपूर अशा गोष्टी आपल्याला पाहावयास. तर तुम्ही पाहत आहात असा हा जन आक्रोश सध्या पालघर कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना हजारो असे जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले सर्व नागरिक सध्या कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना आणि या मोर्चामध्ये आपण सुद्धा सहभागी झालेले आहोत. कुठेतरी आदिवासींचं अस्तित्व टिकलं पाहिजे, आदिवासी आरक्षण टिकलं पाहिजे, यासाठी हा भव्य दिव्य असा पालघर जिल्ह्यातला विशाल मोर्चा आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. आणि हजारो असे या मोर्चामध्ये मोर्चेकरू आंदोलक या मध्ये सहभागी झालेले आहेत. आता हळूहळू आपण पुढचा स्वरूप काय असणार आहे, या मोर्चामध्ये नेमकं काय काय मागणी असणार आहे, काही निवेदनं देणार आहेत ते आपण.
हो पाणी घे ते. पाणी काय काय त्यांनी इकडे पाहिला माझ्या हालत नाही पाणी आणा. अरे
जोहार जोहार. मोर्चामध्ये जेवढ्या 9 तरुण आणि 9 तरुणींचा सहभाग आहे तेवढ्याच मोठ्या प्रमाणात स्त्रियांचाही या जनआक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभाग झालेला दिसून येत आहे. की ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात पुरुषांची संख्या आहे त्याच पद्धतीने मोठ्या संख्येने स्त्रियासुद्धा या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आणि कुठेतरी आदिवासींचे अस्तित्व टिकलं पाहिजे, मुळात आरक्षण वाचलं पाहिजे आणि यासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला नोकऱ्या मिळाव्या, आपल्या मुलांना नोकऱ्या मिळाव्या या गोष्टीची जाण ठेवून सर्व आई ताई या विशाल मोर्चामध्ये स्त्रियासुद्धा मोठ्या प्रमाणात या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी झाल्याचे आपल्याला दिसून येत आहेत. आणि ज्या पद्धतीने पुरुषांनी या विशाल मोर्चामध्ये सहभाग घेतलेला आहे त्याच पद्धतीने हिरीहिरीने स्त्रियांनी सुद्धा या जन आक्रोश विशाल मोर्चामध्ये सहभागी घेतल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
धावत धावत. हा, तर जरा कसा जोहार करा ना. हा, असा. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. तुम्ही बघू शकता असा हा पालघर जिल्ह्यातील जन आक्रोश विशाल मोर्चा आणि या मोर्चामध्ये सहभागी झालेले असे हे हजारो मोर्चेकरू आंदोलक कलेक्टर ऑफिसच्या दिशेने जाताना आणि कुठेतरी आदिवासींचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी आई ताई आजच्या दिवशी घराला कुलूप लावून घरदार बंद करून स्वतःच्या हक्कासाठी लढायला पालघर या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आपले दादा बाबा सर्व मंडळी घरादाराला कुलूप लावून आरक्षण वाचवण्यासाठी आजच्या दिवशी या विशाल जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले हे सर्व आंदोलक उग्र झालेले आपल्याला दिसून येत आहेत.
भास्करजी दळवी साहेब, आपण सुद्धा नाही नाही. भास्करजी.
दोन तीन व्हिडिओ करून पाठवलेस ना मोर्चाचे?
नाही आवाज येत.
यांच्याकडून सदर केलेल्या प्रमुख मागण्याबाबत आता आदिवासी ही जी आरक्षण समिती आहे मॅडम, याच्यामध्ये तुमच्या सर्व पक्षीय, सगळं समाज, सगळ्या संघटना मिळून या ठिकाणी आपण पुढाकार घेतला. बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीत समाविष्ट करू नये, ही एक पहिली मागणी. दुसरी मागणी जी आहे, आदिवासी ते बिगर आदिवासी जमीन हस्तांतरणास लावून घेण्यात यावं. हे जे काही काही ठिकाणी आता काही असं चाललेलं आहे की आदिवासींच्या जमिनींना भाडे तत्वाने सुद्धा द्यायचं, असं काही जे काही चाललेलं आहे प्रकार, म्हणजे या ठिकाणी सरकारनं या ठिकाणी आपण सगळ्यांना सहमती चाललेलं आहे, त्यामुळे ते कळवलं पाहिजे. दुसरं, बोगस आदिवासींना मिळालेले अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र त्वरित रद्द करण्यात यावे. मॅडम, इथलं महाराष्ट्राच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे की जिल्हा परिषदच्या सभागृहाला निसर्गवासी काळूराम काकड्या धोदडे काका, बरं का ते मॅडम, यांचे नाव देण्यात यावे. बरोबर ना रे सगळे? बरोबर. बरं का, की जसं इथे या सभागृहाला नाव दिलेलं आहे त्याच पद्धतीने आमचं अधिकार जिल्हा आदिवासी कार्यालय सगळं आणि आदिवासीचे गाव नाही, नाव नाही, तर याला काय अर्थ नाही. आणि म्हणून हे जिल्हा परिषदच्या सभागृहाला आपल्याशी मागणी तर त्यावेळेस ही मागणी केली होती, ती मागणी आपण या ठिकाणी ती आपल्याला म्हणजे लागू करावी अशी सगळ्यांची एक मोठी मागणी.
देण्याच्या धडक देण्याच्या अगोदरच मॅडमनं धडकी भरली आणि त्या बाहेर जायला निघाल्या होत्या. परंतु आपले आमदार साहेब, खासदार साहेब, आपल्या सर्व संघटनांच्या लोकप्रतिनिधी, आपण या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व माझे बंधू भगिनी आणि जात बांधवांनो, त्यावेळेस प्रत्येक नेतृत्वाने आपापला पक्ष, आपापलं नेतृत्व हे सगळं बाजूला सारून आज या समाजावर आलेल्या संकटाला तोंड देण्यासाठी, ते संकट परतावून लावण्यासाठी आज या ठिकाणी एकत्र आलेत. मला विनंती करायची या मंचावरील सर्व मान्यवरांना की साहेब, आपण कलेक्टर मॅडमला निवेदन दिले, पुढची भूमिका काय असेल? पुढची भूमिका ही असेल, बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं त्यांचा रस्ता खोदू, त्यांचं पाणी बंद करू, रेल्वे बंद करू. आता त्यांनी नवीन जेटी सुरू केलेल्या आहेत, त्या पण बंद करू. परंतु मी या ठिकाणी कलेक्टर मॅडम या मोर्चाच्या वतीनं असा इशारा देतो का पुढचा मोर्चा आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुढचा मोर्चा हा आझाद मैदानावर धडकेल, हे या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं.
त्याच्या अरे माझा आदिवासी समुदाय आज इथं लाखोच्या करोडोच्या संख्येने जमलेला आहे. <laughs> याला काय अर्थ आहे? चमाय आज आरक्षण शिवाय जाणार नाही आणि माझ्या समाजात जर कोणी घुसायची तयारी करीत असल तर त्याच्या मायला त्याच्या अरे जाग्यावर येऊन मुस्काटात हाणू. <laughs> त्याच्यानंतर सनी देओल, ओए बापजी, ओए बापजी, आज मैं इस स्टेज पे हूँ, मेरा आरक्षण बचाने के लिए आया हूँ और अगर मेरे समाज में किसी ने घुसने की जरूरत की तो सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा, पटका पटका के मारूंगा, पटका पटका के मारूंगा. ओहो. त्याच्यानंतर अजय देवगण, सबे टॉप तोड़े लुटा, सबे टॉप तोड़े लुटा, शीश भी कहा डब था, शाह किस्ती डूबी हमारी फाहपारी कब था, मेरा आदिवासी है फरीश पालघर जिले का मैं फांसीराव सिंघम और मेरे समाज में किसी ने घुसने की तयारी अगर की तो बायला समाजी सटकली. ठीक आहे, धन्यवाद, जोहार.
धन्यवाद अली बाबा.
धन्यवाद अलीबाबा.
आपण बघतो की गेल्या काही दिवसापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये राजकीय हेतूने बंजारा समाज असेल, धनगर समाज हा आदिवासी समाजाच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्यानिमित्ताने त्याने वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू केले आहेत. खरं तर त्यांना आदिवासी म्हणून घेणं याच्यात काही स्वारस्य नाही, पण हे नोकऱ्यांमध्ये आरक्षण, शिक्षणामध्ये आरक्षण, राजकीय आरक्षण हे त्यांना मिळालं पाहिजे. परंतु त्यांना माझं स्पष्ट म्हणणं आहे की आदिवासी समाजाचे निकष, नियम, रीतिरिवाज, परंपरा, संस्कृती ही पूर्णपणे वेगळी आहे. त्या संस्कृतीशी त्यांची कोणती त्यांच्या समाजाची संस्कृती ही मॅच होत नाही, त्यांचे निकष पुरे होऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे ते आदिवासी आरक्षणामध्ये येऊ शकत नाहीत. आणि त्याच्यामुळे पूर्ण पालघर जिल्ह्यातला आदिवासी समाज आज इथे 50,000च्या वर संख्येने इथे एकवटलेला आहे आणि सगळाच आदिवासी समाज हा जागृत झालेला आहे. त्यांना समजलेलं आहे की आपण आदिवासी आरक्षण जर वाचवायचं असेल तर आपण एकत्र राहिलं पाहिजे आणि त्यामुळे या समाजाच्या विरोधामध्ये हे आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.